नमस्कार, मी संगीता. हे बघा, इथं घेतलं आहे मकाचं कणीस. मी अर्ध कणीस सोलून घेतलं आहे बरं का, दाणे काढून. आता हे कणीस सोलायचं कसं आहे का, असं सोललं की अगदी पटापट दाणे निघतात. आता आपल्याला ह्या मकाच्या एका कणसापासून काय बनवायचे? अहो, सगळ्यांनाच आवडणारा असं चटपटीत मस्तपैकी असा एक पदार्थ बनवायचा आहे बरं का. आणि सगळीच अशी कुरकुरीत मस्तपैकी खातील ना, अगदी त्यांच्यासुद्धा तोंडाला चव येणार असा हा पदार्थ आहे. चला मग, इथं हे मकाचं कणीस मी सोलून घेतलं, कारण की मका आम्ही कधीही विकत आणत नाही, आमच्या शेतातच असतं. अगदी म्हणतात ना, विकत जी लोकं खातात त्यांना कधी कंटाळा येत, पण आम्हाला बघूनच त्याचा कंटाळा येतो आहे. इथं घेतलेत मी 2 कांदे. आता हे कांदे आपल्याला अगदीच बारीक कट करून घ्यायच्यात बरं का. आणि इथं घेतला आहे मी मिक्सरचा बाऊल. आता तुम्हाला वाटलं असेल बाऊल कशासाठी घेतला आहे. 4च मिरच्या घेतल्यात मी, त्या आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायच्यात बघा. जास्त बी नाही घेतल्या, मिरच्या तिखट आहे. इथं टाकायचे 1 चमचा जिरी. त्याच्यानंतर टाकायचं आहे आपल्याला ओवा. ओवासुद्धा मी वाटून टाकणार आहे. वाटून टाकल्याने अगदीच चांगली चवदार अशी चव लागते आपल्याला आणि आपली रेसिपी बी अगदी चवदार होती. इथं टाकले अगदी लसूण भरपूर टाकला आहे बरं का. आणि आता मी हे वाटून घेणार आहे. वाटून तर झालं, इथे एक वाटी घेतली बघा. आता आपल्याला घ्यायचं आहे त्याच्यात बेसन पीठ. अगदी माप बी व्यवस्थित घेणार आहे, अगदी मोजून ह्या मी 2 पळ्या बेसन पीठ घेणार आहे बरं का. हे बघा, पळी बी छोटीच आहे आणि त्यांनीच मापून घेतलं आहे. ह्या 2 पळ्या बेसन पीठ आणि सपाट पळी तांदळाचं पीठ असं मी घेतलेलं आहे. चला आता हे मिक्स करूया आपण. आणि आता आपल्याला त्याच्यात टाकायचे धना पावडर. बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ तर टाकून घेतलं आहे आपण त्याच्यात मस्तपैकी. अगदी ओवासुद्धा टाकला आहे, ओवा तर वाटूनच टाकलेला आहे. इथं टाकणार आहे धना पावडर. धना पावडरने अगदी छान टेस्ट येते आपल्याला बघा. थोडीशी हळद, जास्तही नाही आहे. आणि आता आपल्याला काय टाकायचे बरं, जे वाटण आपण वाटलं आहे ते पूर्ण मी टाकून घेणार आहे बरं का पुसून. आणि जिरी तर आपण घातलेलीच आहे त्याच्यात, वाटणातच टाकलेली आहे म्हणल्यावर काय प्रॉब्लेम नाही आहे. आता हे संपूर्ण वाटण मी पुसून टाकलं आहे बघा. आपल्याला वाया घालवायचं नाही, कारण की एक एक वस्तू आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. इथं टाकलं आहे चवीपुरतं मीठ. अजून एक खास वस्तू टाकायची आहे, नकळत घातला आहे सोडा, जास्त बी नाही.
चला मग आता आपल्याला घ्यायचं हे पीठ हलवून अगदी फेटून चांगलं पीठ हलवायची चांगली प्रोसेस करायची बघा. तुम्ही जेवढं पीठ फेटून घ्यायसान तेवढं तुमच्या फायद्याचं आहे. हे बघा पीठ अगदी छान फेटलेलं आहे. आता टाकायचं आहे आपल्याला कांदा. ते 2 कांदे चिरले ना ते आपल्याला त्यात टाकून द्यायचे. अगदी बारीक कांदे कट करून घेतले ते दोन्ही कांदे मी टाकणार आहे आणि त्याच्यात टाकणार हे मकेचे दाणे. पीठ कमी आणि दाणे जास्त असं झालं आहे बघा. पीठ मी एवढं वापरलेलं नाही आहे. इथं टाकली मुठभर कोथिंबीर. चला आता हे मिक्स करून घेऊया. पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने हे मिक्स करते. हे बघा किती छान वाटते का तुम्हाला याच्यात पीठ जास्त? अजिबात पीठ जास्त नाही आहे. इथं टाकलाय 2 चमचे मी रवा. आता रवा का टाकला तुम्हालाही प्रश्न पडला असेल. रव्याने अगदी कुरकुरीतपणा येतो आणि खूपच छान चव लागते. आता हे आपल्याला 5-1 मिनटं झाकून ठेवायचे बरं का असंच. आता मी हे पूर्ण मिक्स करून घेतले बघा आणि त्याला 5-1 मिनटं झाकून ठेवणार आहे. मग रवा आपला अगदी छान पद्धतीने फुगेल. चला पाहूया आपण. अगदी मस्त बेटर तयार झाले बघा आणि अजिबात त्याच्यात म्हणजे असं जास्त पीठ वाटत नाही, दाणेच जास्त वाटतात. पाहू शकता तुम्ही. चला आता कढईमध्ये तर तेल तापायला मी ठेवलेलं आहे. चला देऊया टाकून. अगदी खाली न चिकटणार नाही, काय होणार. अगदी पटापट आपली ही मकेची भजी अगदी कुरकुरीत होणार आहे, अशी मस्त होणार आहे बघा. आणि सगळीजण आवडीने खाणार ही भजी. आणि कलर बी एवढा सुंदर दिसतो आणि ते मकेचे दाणे त्याच्यात शिजल्यावर खूपच सुंदर लागतात बघा. आणि चव बी अगदी गोड तिखट अशी सुंदर चव लागते. पाहू शकता तुम्ही. मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा मधी बंद करू नका, अगदी पहिल्यापासून पहा की आजचं तुम्हाला हे मक्याचे भजी कशी वाटल्यात, कुरकुरीत चमचमीत, नक्कीच मला सांगा आणि नाही आवडलं तरी सांगा. बघा सहज निघणारी ही भजी आहे, अगदी न तेलाला चिकटणार नाही आणि आपल्याला याला कसं आहे तेलसुद्धा जास्त लागत नाही आहे.
बघा किती सुंदर कलर आला आहे, अगदी अप्रतिम. असं वाटलं की आत्ता खावं. आणि तसं जर म्हणलं ना, मी करता करताच खात होते, एवढी सुंदर झाली होती ती, अगदी कुरकुरीत आणि ते मकीचे दाणे. आणि तसं जर म्हणलं तर आम्ही 12ही महिने मका आम्हाला खायलाच भेटते बरं का. असं नाही की बाजारात जायचं आहे आणि आपल्याला घेऊन यायची ती. हे बघा आता एक घाणा तर मी काढलाय. चला मग आता संपूर्ण भजी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, बघा मैत्रिणी कशी वाटतात, वाटतात ना छान. अगदी ते दाणे बिणे किती सुंदर वाटतात, अगदी कुरकुरीत मस्तपैकी पोकळ भजी, खूपच छान. मैत्रिणी तुम्हाला आवडली का? आवडली असली तर नक्कीच मला सांगा ही आजची मकेची भजी तुम्हाला कशी वाटली. मग चला आपण उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.